नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटीचे प्रोत्साहन. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. उस्मानाबाद Dharashiv जिल्ह्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत जिल्ह्यातील 44,664 शेतकऱ्यांना 130 कोटी 58 लाख रुपयाचा प्रोत्साहनपर लाभ मिळाला आहे. 2024मध्ये 400 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयाचा प्रोत्साहनपर लाभ मिळाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी दिलासा मिळालेला आहे. काही शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण झाले नाही, त्यामुळे त्यांना लाभ मिळाला नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांनी पीक कर्जापोटी घेतलेले कर्ज वर्षानुवर्ष थकीत राहत होते. यामुळे शेतकऱ्यांना व्याज भरावे लागत होते, तसेच बँकेची उलाढाल ठप्प होत होती. यामुळे शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज दरवर्षी मुदतीत भरून दुसरे घेतल्यास शेतकऱ्यांना वर्षभराचे व्याज माफी देऊन महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्ज रकमेनुसार प्रोत्साहनपर लाभ दिला जात आहे. तर ही जी योजना आहे 2019 पासून राबवली जात आहे. यामध्ये शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज मुदतीत भरल्यास शेतकऱ्यांना 1 लाखापर्यंत 50,000 रुपयेपर्यंत प्रोत्साहन लाभ देण्यात येत आहे. प्रोत्साहनपर लाभ मिळवण्यासाठी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी 2024मध्ये मुदतीत पीक कर्जाची परतफेड केली असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.